म्हटलं तर धुणं नाही होऊ राहिलं. तिकडे दादाचंही जेवण झालं. आणि हा पसाराही असा ठेवता येत नाही. थंडी एवढी वाजते सकाळीच की लय अंगातलं काढावं नाही वाटत जसं, ना टोपी ना सॉक्स. झाला आता आपला स्वयंपाकाचा मेळ. सगळे भांडे कुंडे बाहेर नेले की जरासं शांतता वाटते जीवाले. आणि मग बाहेरचेच कामं, घरात याचं काम नाही. आणि पिलं दरवाजा उघडा ठेवला की येत राहतात, इकडे तिकडे चकरा मारतात, उड्या मारतात. आणि आता हे खालीच आहे सगळं स्वयंपाकाचं, किंवा मग येते टेन्शन. दादा जेवून बाहेर गेले की समजा बकऱ्याची तयारी झाली. एवढे भांडे नेऊन ठेवतो आता आणि फरफरा घेतो पसारा, फरफरा घेतो झाडून मारून. कुकडे गेलं टोपलं, सारं गरागर फिरावं लागते. मसाला मसाला भरायला काही डबके. घरातला तर सगळा आवरला पसारा स्वयंपाक भाजीचा. आता राहिलं फक्त बाहेरचं रामायण. रामायण तर एवढं आहे बाहेरचं की दोन तीन वाजेलो काही उरकत नाही मला बाहेरचं रामायण. बकरी धुवून दिली घाई गडबडीत. आणि हे आपलं बाहेरचं रामायण हे अंदरचंच आहे अजून, गेटच्या अंदरचं, गेटच्या बाहेरही फार रामायण आहे. तीन बैलाचं शेण आथून तर तथून झाडून आणि ही आवार झाडणं, भांडे घासणं. अजून आंघोळ राहिली, आंघोळीले पाणी तपू राहिलं. आईचं खाणं पिणं झालं सगळं, उठून बसली आता मस्त ऊस खाऊ राहिली. चला मग मी करून घेतो एवढे कामं आता. आणि मग लई उशीर पाशीर झाला की भुकायला लागते. मग बाहेरचं रामायण तर झालं, आता आवरा पसारा, कारण की कापूस घ्यायला आले लोक बाहेर, एवढा कापूस घेऊन जातात आज.
चला, आज तर आईचं डबलचं जेवण चालू आहे बापा, आणि मी तर एकाच जेवणावर हवा अजून. कापूस नेला सगळा. आता झाली रूम सगळी मोकळी एकदम. हे बा, झाडून बिडून काढला, झटकलंय बी. आता एवढं पुसून घेतो फक्त, एवढी काही साफसफाई करत नाही, कारण आज जर घर धुतलं तर मग संध्याकाळी एवढी थंडी वाजते की थंड काय.
ना भाकर नाही खाल्ली काही.
हां कोणा
ते खिचडी सारे शेंगदाणेच तर होते त्यात.
मग काढून टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे होते तर हे कुकडे ठेवू आता फाऱ्या बिऱ्या.
दोन तिकडे ठेवून तिकडे देतो.
हा हो, भांडे तर अजून तसेच पडले, फक्त झाडून काढलं आणि कापसावाले हजार झाले दारात. भांडे घासतो आता, झाडून करतो आणि करतो जेवण. लय भूक लागली आता. तर सकाळी चहा नाही पित मी, फक्त तेवढं एका केळाचे ज्यूस पितो, बस झाला. <coughs> पाण्यातही कितीक जावं लावा तो इस्तेच की हवाच एवढी आहे थंडीगार, तर पाण्यातही कितीक जावं लावा तो इस्तेच हवा एवढी आहे थंडीगार की भयानक. दिवसभर हवा चालूच राहते. पतंग उडवायले संक्रांतीच्या महिन्यात सुट्टे वाटते हे हवा. आणि हा भांडायचा गराडा राहिला तसाच, भांडे वाहू राहिले तसेच कापसाच्या नादात. तुम्ही पहा व्हिडिओ, व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.